अग्निशस्त्राचा धाक दाखवून ज्वेलर्स दुकानदार यास मारहाण करून ज्वेलर्स दुकानात दरोडा घालून जबरी चोरी करणाऱ्या सराईत टोळीस जेरबंद करण्यास माणिकपूर व वालीव गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. माणिकपूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक 10/1/2025 रोजी 9:13 वाजताच्या सुमारास shop number 6, lotus building, Kaul heritage city, Agarwal, Vasai पश्चिम, तालुका वसई, जिल्हा पालघर येथे तक्रारदार हे त्यांचे मयंक ज्वेलर्स दुकानात असताना दोन 25 ते 30 वर्ष वयोगटातील अनोळखी इसमांनी येऊन त्यापैकी एका इसमाने पिस्टलचा धाक दाखवून चिल्लाओ मत अशी धमकी देऊन पिस्टलच्या बटनने तक्रारदार यांच्या डोक्यात मारहाण करून 949 550 ग्रॅम वजनाचे किंमत 71 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून पळून गेल्याबाबत तक्रारदार नामे रतनलाल छगनलाल सिंघवी, वय 69 वर्ष, यांनी दिलेल्या तक्रारीवरून माणिकपूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 16/2025, BNS 2023चे कलम 309(6), 351(2), 3, 5, 61(2) सह शस्त्र अधिनियम कलम 3, 25 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ 2, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त वसई यांनी दिलेल्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे सदर गुन्ह्यातील आरोपित यांचा शोध घेण्याकामी माणिकपूर व वालीव गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार तात्काळ घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीच्या आधारे सुमारे 600हून अधिक ठिकाणचे CCTV कॅमेरे तपासून सदर गुन्ह्यातील आरोपित हे गिरीज टोकपाडा परिसरात जाताना दिसून आले. टोकपाडा परिसरात एक दूरच्या CCTV फुटेजमध्ये दूरवरून आरोपित यांच्या गाडीचा लाईट चमकून विशिष्ट प्रकारच्या हॉर्नचे त्या आवाजावर एका बिल्डिंगमध्ये जाताना दिसून आले. त्यानंतर सदर ठिकाणच्या परिसरातील गुप्त बातमीदार यांच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे सदर गुन्ह्यातील इमारतीचा मालक हा सराईत गुन्हे करणारा गुन्हेगार असल्याची माहिती प्राप्त झाल्याने सदर आरोपित यांचा मोबाईल क्रमांक प्राप्त करून त्याद्वारे तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सापळा रचून आरोपित नामे 1 अनुज गंगाराम चौगुले, वय 36 वर्ष, राहणार रूम नंबर 106, ओम साईबाबा अपार्टमेंट, पहिला मजला, 90 फीट रोड, प्रगतीनगर, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर.
2. रॉयल उर्फ रॉय एडवर्ड सिक्वेरा, वय 46 वर्ष, राहणार सिक्वेरा बिल्डिंग, गिरीज टोकपाडा, तालुका वसई, जिल्हा पालघर यांना विरार व टोकपाडा परिसरातून ताब्यात घेऊन अटक केली. सदर आरोपित यांच्याकडे कौशल्याने तपास करता त्यांनी सदरचा गुन्हा कट रचून सातारा येथून गुन्ह्यात वापरलेली पल्सर मोटरसायकल चोरी करून आणखी दोन इतर साथीदार यांच्यासह केल्याचे निष्पन्न झाल्याने इतर दोन आरोपित नामे 3. लाल सिंग उर्फ सीताराम सर्जेराव मोरे, वय 56 वर्ष, राहणार मोरेवाडी, जिल्हा सातारा. 4. सौरभ उर्फ पप्पू तुकाराम राक्षे, वय 27 वर्ष, राहणार उंची ठाणे, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सातारा येथून ताब्यात घेऊन अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्यातील चोरी केलेले सोन्याचे दागिने खरेदी केलेला आरोपित नामे अमर भारत निमगिरे, वय 21 वर्ष, सध्या राहणार लेक्चर कॉलनी, मस्जिदच्या समोर, भालकी, जिल्हा बिदर, कर्नाटक, मूळ राहणार जेऊर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, महाराष्ट्र यास कर्नाटक राज्यातून अटक करण्यात आली आहे. तसेच यातील काही आरोपित यांच्यावर यापूर्वी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियमाप्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. सदर सराईत आरोपित यांच्या टोळीकडून कौशल्याने तपास करून त्यांच्याकडून एकूण 23,39,200 रुपये किमतीचे 997 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या लगड, एक ऑटोमॅटिक पिस्टल, एक जिवंत काडतूस, पल्सर मोटरसायकल, कोयता, कटर, कटावणी व मोबाईल फोन इत्यादी साहित्य जप्त करण्यात आले आहे. सदरची कारवाई श्रीमती पौर्णिमा चौगुले श्रिंगी, पोलीस उपआयुक्त परिमंडळ 2, श्री नवनाथ घोगरे, सहाय्यक पोलीस आयुक्त वसई, श्री हरिलाल जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री दीपक घुगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वालीव पोलीस ठाणे, श्री बालाजी दहिफळे, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली माणिकपूर व वालीव गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन सानप, पोलीस उपनिरीक्षक सनील पाटील, पोलीस हवालदार शैलेश पाटील, श्यामेश चंदनशिवे, पोलीस हवालदार धनंजय चौधरी, किरण म्हात्रे, सचिन दोरकर, सतीश गांगुर्डे, बाळू कुटे, पोलीस शिपाई गोविंद लवटे, आनंद गडदे, प्रवीण कांदे, विनायक राऊत, सचिन लांडगे, पोलीस शिपाई केतन गोडसे व पोलीस उपआयुक्त कार्यालय परिमंडळ 2चे पोलीस हवालदार भालचंद्र बागुल, पोलीस शिपाई अमोल बर्डे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
10 जनवरी 2025 को रात को 9:15 बजे हमें कॉल आया कि मयांक ज्वेलर्स, रतनलाल सिंघवी, 69 इयर्स ओल्ड है, कंप्लेंट है, उनके दुकान में दो बंदे अचानक से घुस गए। उनके हाथ में पिस्टल थी। उन्होंने सिंघवी जी के ऊपर असॉल्ट भी किया और जो वो वाइंड अप कर रहे थे, अपना दुकान क्लोजर करके लॉकर में कुछ ज्वेलरी रख रहे थे, तभी उन्होंने जाके पूरे ट्रे उठाए और अपनी बैग में डाल के विदिन 5 मिनट्स उन्होंने वहाँ से दो बंदे चले गए। रात को ही हमने पूरा नाकाबंदी लगा दी थी। सीसीटीवी फुटेज कलेक्शन करना, डंप पे काम करना, पूरा जो जो हमारे टेक्निक्स है वो सभी टेक्निक्स हमने यूज़ किए थे। हमने 4 आरोपियों को अरेस्ट किया है, एक रिसीवर भी है, 5 आरोपी हमारी कस्टडी में है। 29 तोला की सोना रिकवर हुआ है और ये गुना सक्सेसफुली हमने क्रैक किया है।